ओम शांती. 22 मार्च 1996ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे ब्राह्मण जीवनाची पर्सनालिटी प्रश्न नाही तर प्रसन्न राहणे आहे. ओम शांती. सर्व प्राप्तिदाता बाप दादा आपल्या सर्व प्राप्ती स्वरूप मुलांना पाहत आहेत. सर्व प्राप्तींची यादी केली तर खूप मोठी होईल, म्हणून असे वर्णन करतात की अप्राप्त नाही कोणती वस्तू या ब्राह्मण जीवनामध्ये, ज्याच्यामध्ये सर्व प्राप्ती आहेत. त्यांच्या चेहऱ्यावर आणि वागण्यात प्रसन्नता दिसेल. प्रत्येक कर्मामध्ये प्रसन्नता दिसेल. चालताना असे वाटतील की जणू त्यांचे पाय जमिनीवरच पडत नाही. अशा आत्मा संतुष्ट असतील. बाबा म्हणतात, पण मुलं कधी प्रसन्नचित दिसतात तर कधी प्रश्नचित दिसतात. थोडीशी परिस्थिती आली की काय झाले, कसं झाले, असं कसं होऊ शकते, असं माझ्याचबद्दल का झालं, हे सगळे प्रश्न. आणि प्राप्ती स्वरूप नेहमी प्रसन्नचित असतील. जर प्राप्ती कमी आहे तर काहीतरी इच्छा आहे आणि इच्छा कधीच अच्छा बनू देत नाही. इच्छेचा आधार आहे ईर्ष्या आणि अप्राप्ती, दुसऱ्यांची तुलना, त्याच्याजवळ आहे मलाही पाहिजे. सूक्ष्म इच्छा पण असतात. मुलं असं म्हणतात, माझी इच्छा नाही पण झालं असतं तर बरंच आहे. अल्पकाळाची जरी इच्छा असली तरी चांगले होऊ शकत नाही. ज्याच्याशी प्रेम असते त्याच्यासारखे बनणे काही कठीण नसते.
जे बाबांवर प्रेम आहे तर बाबांसारखं बनणं काही कठीण नसायला पाहिजे. पण इच्छा, 63 जन्मांचे बंधन, त्याचीच ओढ लागत राहते. हिसाब किताब पण पुढे येतात. म्हणून चेहऱ्यावर नेहमी प्रसन्नता दिसली पाहिजे, संतुष्टता असली पाहिजे. चेक करायला पाहिजे, माझी प्रसन्नता प्रशंसेच्या आधारावर तर नाही. रॉयल रूपचीही इच्छा असते. नाव झालं पाहिजे, मान मिळाला पाहिजे, शानने राहता आले पाहिजे, सर्व्हिसमध्ये मला विचारलं पाहिजे. पण कच्चे फळ खाल्ले तर? कच्च्या फळामध्ये ताकद नसते. जिथे अभिमान असतो तिथे प्रसन्नता असू शकत नाही. आणि अभिमान असला तर अपमानाची जाणीव होते. शानच मिळवायची आहे ना, तर बापदादांच्या मनात मिळवायला पाहिजे. आत्मा मग कोणतीही असो, मास्टर दाता आहे, त्यांच्या मनात जागा मिळवून काय उपयोग? बापदादांच्या मनात जागा मिळाली पाहिजे. ब्राह्मण जीवनाचा मूड नेहमी आनंदी आणि जबाबदार असायला पाहिजे. मग याचे रॉयल रूप असते, मला एकांत पाहिजे. बाबा म्हणतात, मुलांनी ठेका घेतला आहे की प्रकृतीचाही मूड परिवर्तन करू आणि स्वतःचाच जर मूड परिवर्तन करू शकत नसले तर काय उपयोग? बाबांना वाटते जे विशेष निमित्त आहे ते तर बाप समान बनलेच पाहिजे, पण सगळ्यांना बाप समान बनायचे आहे. जरी नंबरवार असले तरी आपापल्या परीने बाप समान सगळे बनणारच आहेत. आता सगळ्यांचीच वानप्रस्थ अवस्था आहे. मग शरीराच्या वयाने त्यांचं वय काहीही असो, आता सगळेच ज्ञानस्वरूप, शक्तिशाली, यशस्वी बनायला पाहिजे. स्लोगन आहे ना, निश्चय बुद्धी विजयी. हे स्लोगन वर्तमान काळाचे आहे.
सफल करणे हेच सफलतेचा आधार आहे. मुलांनी नेहमी निश्चय आणि जन्मसिद्ध अधिकाराच्या शानमध्ये राहायला पाहिजे. बाबा वरदान देतात, नेहमी निर्विघ्न भव. तसंही टायटल दिलाय बाबांनी, विघ्नविनाशक. स्वतःही विघ्नविनाशक आणि दुसऱ्यांचेही विघ्नविनाश करणारे. मधुबन मुलांना आकर्षित करते, कारण ब्रह्मा बाबांच्या तपस्येचे स्थान आहे, स्थितीचे स्थान आहे. जे निमित्त आहेत, बडी दादिया आहेत, त्यांना यज्ञाचे वातावरण, यज्ञाचा कारोबार हेही पाहावे लागते. तसे तर सगळेच जबाबदार आहेत, नाहीतर मधुबनमध्ये जे लोक येतात आणि वातावरणाने खुश होऊन जातात, याचे कारण मोठ्यांच्या स्थितीचा जागेवर प्रभाव पडतो आणि तिथे राहणाऱ्या लोकांच्या तपस्येचाही प्रभाव पडतो. म्हणून जागेला महत्त्व आहे. भक्ती मार्गातही घरी देवाची मूर्ती असल्यावरही लोक तीर्थावर जातात. इथेही घरी मुरली मिळत असल्यावरही मधुबनला जातात. मधुबन शेवटी मधुबनच आहे. त्या स्थितीचा बाहेरून येणाऱ्या लोकांवर तर प्रभाव पडतोच, पण ब्राह्मण मुलांवरही त्याचा प्रभाव पडतो आणि म्हणूनच मधुबनची ओढ सगळ्यांना वाटत राहते. ओम शांती.